नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागीर भरती तसेच इतर जे काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. आजचा आपला पार्ट असणार 345वा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. माहितीमध्ये वन लाईनर प्रश्न देखील आपण जे काही विचारले जाऊ शकतात असे प्रश्न कव्हर करत असतो. त्यासाठी माहिती ही आपल्याला वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. तसेच व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. कधी कधी माहितींवर बघा पर्यायांमध्ये देखील प्रश्न विचारला जातो, त्यासाठी माहितीकडे दुर्लक्ष न करता व्हिडिओ हा आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न पहिला असणार आहे बघा, जगातील सर्वात उंच मोटारसायकलसाठी रस्ता हा कोठे तयार करण्यात आलेला आहे? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार पर्याय क, मिगला पास लडाख या ठिकाणी. मिगला पास लडाख या ठिकाणी जगातील सर्वात उंच मोटारसायकलसाठी रस्ता हा नुकताच तयार करण्यात आलेला आहे. IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. दोन प्रश्न इथे आठवतात, एक आहे माना उत्तराखंड आणि दुसरा आहे हिक्किम हिमाचल प्रदेश. आता दोघांची वैशिष्ट्ये काय तर बघा, भारताचे सर्वात शेवटचे गाव कोणते? भारतातील सर्वात शेवटचे गाव कोणते असा प्रश्न विचारला तर बघा माना उत्तराखंड. हा प्रश्न अगोदर विचारण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. माना उत्तराखंड हे भारतातील सर्वात शेवटचे गाव आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर हिक्किम हिमाचल प्रदेश, तर हिक्किम हिमाचल प्रदेश हे जगातील सर्वात उंच पोस्ट ऑफिस आहे बघा. जगातील सर्वात उंच पोस्ट ऑफिस कोणत्या ठिकाणी आहे तर हिक्किम हिमाचल प्रदेश या ठिकाणी जगातील सर्वात उंच पोस्ट ऑफिस आहे. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. सध्या ट्रेंडिंग आहे. तर उंच मोटारसायकलसाठी रस्ता कुठे तयार करण्यात आला तर मिगला पास लडाख या ठिकाणी. चला दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, साहित्याचा नोबेल पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर झालेला आहे? साहित्याचा नोबेल पुरस्कार हा 2025 पर्याय क लाझलो क्रास्नाहोरकाई. लक्षात ठेवायचं आहे, लाझलो क्रास्नाहोरकाई यांना साहित्याचा नोबेल पुरस्कार 2025 हा नुकतंच जाहीर झालेला आहे. या अगोदर आपण रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार, भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार आणि वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार पाहिला. आज आपण पाहत आहोत साहित्याचा नोबेल पुरस्कार जो लाझलो क्रास्नाहोरकाई यांना नुकतंच जाहीर झालेला आहे. ते देखील आपण रसायनशास्त्राचा, वैद्यकशास्त्राचा, भौतिकशास्त्र ते देखील आपण या ठिकाणी रिव्हिजन म्हणून लगेच कव्हर करून घेणारच आहोत. त्यापूर्वी साहित्याचा नोबेल पुरस्कार जो काही मिळाला आहे बघा, सॉरी, जाहीर झालेला आहे, तर लाझलो क्रास्नाहोरकाई, तर हे आहेत हंगेरी देशाचे. कोणत्या देशाचे आहेत? तर हंगेरी देशाचे आहेत. आणि नोबेल पुरस्कार मिळवणारे ते हंगेरीतील कितवे लेखक ठरलेले आहेत? तर बघा, नोबेल पुरस्कार मिळवणारे हंगेरीतील ते दुसरे लेखक ठरलेले आहेत. पहिले लेखक कोण होते? तर इम्रे कर्टेज. इम्रे कर्टेज हे पहिले लेखक होते हंगेरीतील, ज्यांना साहित्याचा नोबेल पुरस्कार हा या अगोदर प्राप्त झाला होता. कोणत्या वर्षी प्राप्त झाला होता? 2002 साली त्यांना साहित्याचा नोबेल पुरस्कार हा प्राप्त झाला होता आणि ते हंगेरीतील पहिले लेखक ठरले होते. आता दुसरे लेखक ठरलेले आहेत लाझलो क्रास्ना होरकाई, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर कशासाठी नोबेल पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे? तर दूरदर्शी आणि कलाशक्ती पुनर्स्थापित करणाऱ्या लेखनासाठी. लक्षात ठेवायचं आहे, दूरदर्शी आणि कलाशक्ती पुनर्स्थापित करणाऱ्या लेखनासाठी यांना हा पुरस्कार बघा जाहीर करण्यात आलेला आहे. आता लेखनशैली यांची कशी आहे? तर बघा, अंधकारमय, तात्विक आणि अस्तित्ववादी लेखनशैली त्यांची आहे. आता आपण मागचे काही पुरस्कार पाहून घेऊया, जे काही लेटेस्ट देण्यात आले बघा, सॉरी, जाहीर करण्यात आले बघा, तर ते आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. पहिला आहे वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार. वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2025 हा Fred Ramsdell, Shimon Sakaguchi, Mary E Brunkow यांना जाहीर झालेला आहे. दुसरा आहे भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार. तर भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा Michel Devoret, John Martinis, John Clarke यांना भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. आणि रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा Richard Robson, Susumu Kitagawa, Omar M Yaghi यांना रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. मागचे 2-3 दिवस आपण नोबेल पुरस्काराबाबत IMP माहिती कव्हर करत आहोत, तसेच आजही कव्हर करणार आहोत. नोबेल पुरस्काराची सुरुवात झाली होती 1901 साली. 6 श्रेणीमध्ये उत्कृष्ट कार्य करण्यासाठी हा पुरस्कार प्रदान केला जातो. ते 6 श्रेणी कोणत्या आहेत? तर वैद्यकशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र या 6 श्रेणींमध्ये उत्कृष्ट कार्य करण्यासाठी नोबेल पुरस्कार हा दरवर्षी दिला जातो. कोणत्या दिवशी प्रदान करण्यात येतो? तर 10 डिसेंबरला हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. 1901 पासून याची सुरुवात झालेली आहे. नोबेल पुरस्कार मिळवणारे भारताचे शेवटचे व्यक्ती कोण आहे? तर अभिजित बॅनर्जी हे नोबेल पुरस्कार मिळवणारे भारताचे शेवटचे व्यक्ती असून पहिले व्यक्ती आहेत रवींद्रनाथ टागोर यांना 1913 साली नोबेल पुरस्कार हा गीतांजली कविता संग्रहासाठी साहित्याचा नोबेल पुरस्कार त्यांना प्राप्त झाला होता. अभिजित बॅनर्जी यांना अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा प्राप्त झाला होता 2019 साली. दोन्ही IMP विचारले जाऊ शकतात, लक्षात ठेवायचं आहे.
तिसरा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न आहे, देशातील पहिली UPI ICD अधिग्रहणकर्ता बँक कोणती ठरलेली आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर UPI आणि ICDचा फुल फॉर्म जाणून घेणं आवश्यक आहे, कारण UPIवर आतापर्यंत प्रश्न विचारण्यात आलेला आहे, ICDवर आता सध्या ट्रेंडिंग आहे, तर ICDवर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी दोघांचा फुल फॉर्म हा आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. UPIचा फुल फॉर्म आहे युनिफाईड पेमेंट इंटरफेस. लक्षात ठेवायचा आहे, युनिफाईड पेमेंट इंटरफेस असा UPIचा फुल फॉर्म आहे. इथे प्रश्न तुमच्यासाठी, भारतामध्ये UPIची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? भारतामध्ये UPIची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. ICDचा फुल फॉर्म पाहूया, इंटर ऑपरेबल कॅश डिपॉझिट. लक्षात ठेवायचं आहे, इंटर ऑपरेबल कॅश डिपॉझिट असा ICDचा फुल फॉर्म आहे. आता प्रश्न पाहूया, देशातील पहिली UPI ICD अधिग्रहणकर्ता बँक कोणती ठरलेली आहे? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय ड, TJSB सहकारी बँक. TJSB सहकारी बँक ही देशातील पहिली UPI ICD अधिग्रहणकर्ता बँक ठरलेली आहे. आता TJSB म्हणजे बँक कोणती? तर लक्षात ठेवायचं आहे ठाणे जनता सहकारी बँक. लक्षात ठेवायचं आहे ठाणे जनता सहकारी बँक असं TJSBचं बघा फुल फॉर्म आहे आणि ही देशातील पहिली UPI ICD अधिग्रहणकर्ता बँक नुकतंच ठरलेली आहे. या बँकेची स्थापना झाली होती 1972 साली. याचं मुख्यालय ठाणे या ठिकाणी आहे. कोणत्या ठिकाणी आहे? ठाणे या ठिकाणी आहे. आता याचा उद्देश, मुख्य उद्देश काय आहे? तर या ICD सेवेमुळे बघा ग्राहकांना UPIद्वारे थेट बँकेत रक्कम जमा करता येणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, या सेवेमुळे ग्राहकांना UPIद्वारे थेट बँकेत रक्कम आता जमा करता येणं शक्य होणार आहे. कशासाठी? तर ICDमुळे. लक्षात ठेवायचं आहे. आणि असं करणारी बँक ही आता प्रथम ठरलेली आहे TJSB. लक्षात ठेवायचं आहे, ठाणे जनता सहकारी बँक असं त्याचा फुल फॉर्म आहे. 1972 साली तिची स्थापना झाली होती. चौथा प्रश्न आहे, जागतिक टपाल दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर जागतिक टपाल दिवस हा पर्याय क 9 ऑक्टोबरला किंवा 9 ऑक्टोबरला जागतिक टपाल दिवस हा नुकतंच साजरा करण्यात आलेला आहे. आता टपाल दिवस, जागतिक टपाल दिवस 9 ऑक्टोबरला कोणत्या वर्षापासून साजरा करण्यात येतो? तर IMP आहे बघा 1969 साली किंवा 1969 सालापासून बघा जागतिक टपाल दिवस हा साजरा करण्यात येतो. आता कशानिमित्त साजरा केला जातो? तर 1969 पासून युनिव्हर्सल पोस्टल युनियन या संस्थेच्या 1874 मध्ये बर्न स्वित्झर्लंड येथे झालेल्या स्थापनेच्या वर्धापन दिनानिमित्त हा जो काही टपाल दिवस आहे बघा, तर तो साजरा केला जातो. कशासाठी? तर युनिव्हर्सल पोस्टल युनियन या संस्थेच्या 1874मध्ये बर्न स्वित्झर्लंड येथे झालेल्या स्थापनेच्या वर्धा दिनानिमित्त हा टपाल दिवस दरवर्षी 9 ऑक्टोबरला साजरा केला जातो. इथे प्रश्न विचारला जातो, जगातील सर्वात मोठे टपाल नेटवर्क कोणत्या देशात आहे? तर जगातील सर्वात मोठे टपाल नेटवर्क हे इतर कोणत्या देशामध्ये असून आपल्या भारतामध्ये आहे. सर्वाधिक टपाल नेटवर्क कोणत्या देशात आहे? तर आपल्या भारतात आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. <coughs> सॉरी, तर भारतामध्ये जगातील सर्वात मोठे टपाल नेटवर्क आहे. भारतातील पहिले टपाल कार्यालय विचारले तर बघा, अशी IMP माहिती आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये कव्हर करत असो. भरपूर जण बघा माहिती असल्यामुळे व्हिडिओ मध्येच सोडून देतात, परंतु तसं न करता IMP माहिती आपण या ठिकाणी कव्हर करत असतो. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा. इथे मध्ये वन लाईनर प्रश्न देखील आपण या ठिकाणी कव्हर करत असतो, जे ट्रेंडिंग टॉपिक असतात आणि ते परीक्षेमध्ये विचारले जातात. तर लक्षात ठेवायचं आहे, असं न करता व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. भारतातील पहिले टपाल कार्यालय हे 1764मध्ये मुंबई या ठिकाणी स्थापित करण्यात आले होते. केव्हा? 1764मध्ये मुंबई या ठिकाणी स्थापित करण्यात आले होते. दोन प्रश्न विचारले जातात, केव्हा आणि कोठे? तर 1764मध्ये आणि मुंबई या ठिकाणी. आता कोणाद्वारे? तर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीद्वारे याची स्थापना करण्यात आली होती 1764मध्ये, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर जगातील पहिली अधिकृत एअरसेल सेवा 1911मध्ये अलाहाबाद ते नैनी या दरम्यान बघा सुरू झाली होती. केव्हा? 1911 साली अलाहाबाद ते नैनी या दरम्यान सुरू झाली होती. मगाशी आपण एक प्रश्न पाहिला होता बघा, जगातील सर्वात उंच टपाल कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर तो प्रश्न दरवर्षी बहुतेक वेळा रिपीट झालेला आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, जगातील सर्वात उंच टपाल कार्यालय हे हिक्किम हिमाचल प्रदेश, कुठे? हिक्किम हिमाचल प्रदेश या ठिकाणी बघा आहे. त्यानंतर डाक सेवा जनसेवा असं याचं ब्रीदवाक्य आहे. काय? डाक सेवा जनसेवा हे भारतीय टपाल सेवेचं बघा ब्रीदवाक्य आहे. पाचवा प्रश्न पाहूया. न्यू स्टार्ट हा अण्वस्त्र नियंत्रण करार कोणत्या दोन देशादरम्यान झालेला आहे? इथे आणखीन एक जो काही महत्त्वाचा करार आहे बघा, तर तो आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी न्यू स्टार्ट हा अण्वस्त्र नियंत्रण करार हा पर्याय रशिया आणि अमेरिका, रशिया आणि अमेरिका या दोन देशादरम्यान झालेला आहे. व्लादिमीर पुतीन रशियाचे राष्ट्रपती आहेत, डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्रपती आहेत. लक्षात ठेवायचं आहे, दरवर्षी राष्ट्रपतींवर एखादा प्रश्न हा विचारला जातो. त्यासाठी जे काही ट्रेंडिंग देश आहेत बघा, तर त्या देशांचे राष्ट्रपती आणि पंतप्रधान हे माहिती असणं गरजेचं आहे. इथे दोन विचारलेले देश, तर ते दोन देशाचे आपण राष्ट्रपती पाहिलेले आहेत. एक आहे रशिया, रशियाचे व्लादिमीर पुतीन आणि अमेरिकेचे आहेत डोनाल्ड ट्रम्प. तर या दोन देशादरम्यान बघा न्यू स्टार्ट हा अण्वस्त्र नियंत्रण करार हा नुकतंच झालेला आहे. एक आहे पाकिस्तानी सौदी अरेबिया हा पर्याय. तर या दोन देशांदरम्यान देखील एक महत्त्वाचा करार झालेला आहे, त्याचं नाव आहे SMDA. त्याचा फुल फॉर्म जर आपण पाहिला तर Strategic Mutual Defence Agreement, Strategic Mutual Defence Agreement SMDA हा सौदी अरेबिया आणि पाकिस्तान या दोन देशादरम्यान झालेला करार आहे. या करारानुसार दोन्ही देशांवरील हल्ला हा त्या देशाचा हल्ला असणार असा हा करार आहे. म्हणजे पाकिस्तानवर झालेला हल्ला हा सौदी अरेबिया देशावर देखील झालेला हल्ला हा मानण्यात येणार आहे, असा तो करार आहे. सहावा प्रश्न आहे, नुकतंच कितवा भारतीय वायुसेना दिवस हा नुकतंच साजरा करण्यात आला? तर नुकतंच 93वा, कितवा? 93वा भारतीय वायुसेना दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. दरवर्षी 8 ऑक्टोबरला किंवा 8 ऑक्टोबरला दरवर्षी भारतीय वायुसेना दिवस हा साजरा केला जातो. भारतीय वायुसेनेची स्थापना ही 8 ऑक्टोबर 1932 साली करण्यात आली होती. परंतु त्यावेळी जेव्हा स्थापना करण्यात आली बघा, तर तेव्हा भारतीय वायुसेना नाव न असता रॉयल इंडियन एअरफोर्स असं होतं. काय? रॉयल इंडियन एअरफोर्स या नावाने तेव्हा स्थापना करण्यात आली होती. ते 1959ला रॉयल हा शब्द काढून फक्त इंडियन एअरफोर्स असंच ठेवण्यात आलं किंवा 1959ला रॉयल शब्द हा काढला होता. सुरुवातीला रॉयल इंडियन एअरफोर्स असं नाव होतं. 1932 साली जेव्हा स्थापना झाली होती त्यानंतर ते नाव बदलण्यात आलं, त्यामधून रॉयल शब्द हा काढण्यात आला होता. त्यानंतर भारतीय वायुदल प्रमुख, भारतीय वायुदल प्रमुख कोण आहेत? तर एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंह हे भारताचे सध्याचे वायुदल प्रमुख आहेत. एक प्रश्न विचारला जातो, वायुदल प्रमुखास काय म्हटले जाते? तर वायुदल प्रमुखास एअर चीफ मार्शल, लक्षात ठेवायचं आहे, एअर चीफ मार्शल असं म्हटलं जातं. त्यानंतर भूदल प्रमुखास जनरल म्हटले जाते. काय? जनरल. ॲडमिरल कोणाला म्हणतात? ॲडमिरल कमेंट करून सांगायचं आहे. तिन्ही आपण कव्हर केले, एअर चीफ मार्शल वायुदल प्रमुखास, भूदल प्रमुखास जनरल आणि ॲडमिरल कोणास म्हटले जाते तर कमेंट करून सांगायचं आहे. एअर चीफ मार्शल कोण आहेत? अमरप्रीत सिंह. उप कोण आहे तर नर्मदेश्वर तिवारी, लक्षात ठेवायचं आहे. एअर मार्शल कोण आहे तर नर्मदेश्वर तिवारी आहेत. ब्रीदवाक्य जर विचारलं तर नभ स्पृश्य दीप्तम, नभ स्पृश्य दीप्तम असं याचं ब्रीदवाक्य आहे.
सातवा प्रश्न आहे, नुकतंच भारत दौऱ्यावर आलेले कियर स्टारमर हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर नुकतंच भारत दौऱ्यावर आलेले कियर स्टारमर हे ब्रिटन, लक्षात ठेवायचं आहे, ब्रिटन या देशाचे पंतप्रधान आहेत. गेल्या वर्षी कियर स्टारमर यावर प्रश्न विचारला होता बघा, कियर स्टारमर हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर ते ब्रिटन या देशाचे पंतप्रधान आहेत, जे प्रथमच बघा भारत दौऱ्यावर आलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, भारत दौऱ्यावर आलेले आहेत कियर स्टारमर. सध्या ट्रेंडिंग आहे, त्यासाठी विचारलं जाऊ शकतं. आता कशासाठी आलेले आहे? तर भारताच्या व्यापार मोहिमेसाठी ते भारतात आलेले आहे. कशासाठी? तर भारताच्या व्यापार मोहिमेसाठी. 125 ब्रिटिश, त्यानंतर CEO, 125 British CEO, उद्योजक, विद्यापीठ कुलगुरू असे शिष्टमंडळ हे भारतात दाखल झालेले आहे. यांच्यासोबत, कियर स्टारमर यांच्यासोबत 125 ब्रिटिश CEO, उद्योजक, विद्यापीठ कुलगुरू हे शिष्टमंडळ भारतात दाखल झाले असून असे शिष्टमंडळ भारतातील आतापर्यंतचे सर्वात मोठे सरकारी व्यापार मिशन आहे. लक्षात ठेवायचं आहे, हे प्रथमच घडलेलं आहे एवढं शिष्टमंडळ सर्वात मोठं. त्यानंतर यामध्ये जे काही झालेले करार आहेत बघा, जे IMP आहेत ते विचारले जाऊ शकतात, त्यासाठी आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. तर भारत आणि ब्रिटन यांच्यामधील झालेले महत्त्वाचे IMP करार आपण कव्हर करून घेऊया. पहिला आहे यशराज फिल्मबाबत. तर यशराज फिल्म 2026पासून UKमध्ये 3 बॉलिवूड चित्रपट हे निर्माण करू शकते. लक्षात ठेवायचं आहे, 2026पासून यशराज फिल्म्स हे नाव लक्षात ठेवायचं आहे. यशराज फिल्म्स 2026पासून 3 बॉलिवूड चित्रपट निर्माण करू शकतो, असा एक महत्त्वपूर्ण करार झालेला आहे. दुसरा आहे, UK उत्पादनावरील सरासरी कर हा 15 टक्क्यांवरून किती कमी होणार आहे? तर 3 टक्क्यांपर्यंत बघा कमी होणार आहे. किती? 15 टक्क्यांवरून 3 टक्क्यापर्यंत कमी होणार आहे. त्यानंतर 2040 पर्यंत द्विपक्षीय व्यापार 25.5 अब्ज पाऊंडने वाढवण्याचा यामागचा उद्देश आहे. काय? 2040पर्यंत द्विपक्षीय व्यापार 25.5 अब्ज पाऊंडवरून पॉईंटपर्यंत वाढवण्याचा उद्देश हा आहे. आठवा आणि शेवटचा प्रश्न, नुकतंच The State of Social Justice Hour in a Progress हा अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केलेला आहे? तर नुकतंच The State of Social Justice in Hour in Progress हा अहवाल पर्याय ड, International Labour Organization, International Labour Organization या संस्थेने नुकतंच प्रसिद्ध केलेला आहे The State of Social Justice Hour in Progress हा अहवाल. IMP माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे 8 प्रश्नांमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तू तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.